श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरातीलच व्यक्ती खूप त्रास देत आहे, कंटिन्यू वादविवाद करत आहे, कंटिन्यू भांडत आहे. आपण कितीही त्या व्यक्तीशी चांगलं बोलायला जात तरीही ती व्यक्ती आपल्याबरोबर वादच घालत आहे. भांडण्याच्याच भूमिकेमध्ये ती व्यक्ती सदानकदा असते. आपण कितीही काहीही चांगलं करा तरीही त्या व्यक्तीला ते चांगलं दिसतच नाही. तो व्यक्ती त्या चांगल्यामध्ये पण काहीतरी कुठून तरी धागा दोरा शोधण्याचा प्रयत्न करून आपल्याला कसं वाईट ठरवता येईल, आपल्याला कशी दूषणं देता येईल हाच जर विचार करत असेल आणि कंटिन्यू आपल्याला शिवाय श्रापच देत असेल तर त्यावेळेस आपण खूप कंटाळतो. त्यावेळेस आपल्याला खूप वाईट वाटतं की बाबा रे, मी ह्या व्यक्तीबरोबर कसं वागू, मी ह्या व्यक्तीबरोबर कसं डील करू, जेणेकरून ह्या व्यक्तीच्या मनातील जो माझ्याविषयी राग आहे, जो रुसवा आहे किंवा जो काही या व्यक्तीचा माझ्याबद्दल गैरसमज झालेला आहे तो गैरसमज मी या व्यक्तीचा दूर करू शकेल. त्यासाठी अतोनात प्रयत्न करण्याचं, नको ते सर्व काही उपाय करण्याची आपली तयारी असते. हवं त्या नको त्या स्टेजला जाऊन आपण विचार करत असतो की बाबा रे, मी काय करू म्हणजे ह्या व्यक्तीला माझं म्हणणं पटेल, म्हणजे मी जे काही वागत आहे हे ह्या व्यक्तीला पॉझिटिव्ह वाटेल, मी जे काही ह्या व्यक्तीसोबत करत आहे किंवा जे काही बोलत आहे त्यावरती समोरच्याचा विश्वास बसेल, यासाठीच आपण प्रयत्न करत असतो. परंतु तरीही समोरच्या व्यक्तीला जर आपली किंमतच नसेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही कठीण समय चालू असू द्या, कितीही वाईट व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये असू द्या, त्याला सुधरवण्याचं काम हा उपाय करेल. त्या व्यक्तीमध्ये कितीही निगेटिव्हिटी जरी भरलेली असेल तरीही ती निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. पहा, बहुतेक वेळा तर असं असतं की एक वेळ बाहेरचा शत्रू परवडतो, परंतु घरातला शत्रू परवडत नाही. कारण बाहेरचा शत्रू हा आपल्याला समजतो, आपण त्याच्यापासून चार पावलं दूर, चार हात दूर राहू शकतो. परंतु घरातला जर शत्रू असेल तर घरातला शत्रू आपल्याला पटकन कळत नाही. तो शिव्या श्राप देऊन तो आपल्यासमोर व्यक्तही होत नाही. आपण भलेही चार पावलं पुढं गेलो की त्याची निंदा नालस्ती, त्याचे शिव्या श्राप आपल्याला चालू होतात आणि तेथे मग आपल्याला समजत नाही. आपल्याला असं वाटतं की हा व्यक्ती माझा, तो व्यक्ती माझा, हा चांगला, तो चांगला, परंतु तो आपला शत्रू आहे की मित्र आहे हे समजायलाही आपल्याला अवधी मिळत नाही. आणि तो तेवढ्या याच्यामध्ये काहीतरी तांत्रिक मांत्रिक उपाय करून आपलं होत्याचं नव्हतं करायला सुरुवात करतो. तर हे आपल्या बाबतीत घडू नये यासाठी आजचा उपाय सांगणार आहे. उपाय अगदी साधा सोपा असा उपाय आहे. उपाय घरातील कोणीही करू शकता असा हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल.
तर उपाय जो आहे हा उपाय तुम्ही अमावस्या, पौर्णिमा किंवा शनिवारच्या दिवशी करू शकता. अमावस्या पौर्णिमेला जर उपाय करणं शक्य नसेल तर कोणत्याही शनिवारी जर तुम्ही हा उपाय केला तरीही त्याचं फळ तुम्हाला तितकंच मिळणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की जर तुम्ही अमावस्या किंवा पौर्णिमेला उपाय करत असाल तर त्या दिवशी, किंवा जर शनिवारी करत असाल तर त्या दिवशी बाजारामध्ये जायचं आहे, त्याच दिवशी जायचं आहे. बाजारातनं एक लिंबू घेऊन यायचं आहे. लिंबू हे एकदम फ्रेश असावं, लिंबू सुकलेलं नसावं, जास्त कच्चं किंवा जास्त पिकलेलं एकदम पिवळं असंही नसावं. अर्ध पिवळं अर्ध हिरवं जे फ्रेश लिंबू भेटतं ते लिंबू तुम्हाला घेऊन यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे एक तार किंवा लोखंडी कोणतीही धारदार वस्तू, मग ती चूक घेऊ शकता, खिळा घेऊ शकता किंवा एखादी टोकदार अशी तार जरी घेतली तरीही चालेल. त्यानंतर ना काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा काळ्या रंगाची एक पोटली जरी तुम्ही घेतली तरी चालेल. पूजेच्या साहित्याच्या दुकानात तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. तर ही पोटली तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. हे सर्व त्या दिवशी घेऊन घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना तुमच्या घरामध्ये जिथे एकदम शांतता आहे, जिथे तुम्हाला कोणीही टोकायला येणार नाही की बाबा रे तू काय करत आहे असं विचारायलाही येणार नाही, किंवा तुमच्या काही तुम्ही हा उपाय करताय, उपाय करताना कोणीही इंटरफिअर करायला येणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. बसतानाच एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, एक चमचा किंवा जी पळी असेल ती पळी घ्यायची आणि एक ताम्हण किंवा एक ताट तुम्हाला सोबत घ्यायचं आहे. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आणि एका आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचं. त्यानंतर ना आता धूप दीप अगरबत्ती का लावायचं तर त्याचंही कारण आहे. आता बहुतेक जण म्हणतात की आपण हे तांत्रिक मांत्रिक उपाय करतो, मग धूप दीप अगरबत्ती का लावायचं, तर त्याचं कारण असं आहे की आपण जे काही तांत्रिक मांत्रिक उपाय करतो ते अग्नीला साक्षी मानून करतो आणि अग्नीला साक्षी मानून केलेले उपाय कधीच खाली हात जात नाहीत. त्याचप्रमाणे हे जर उपाय अग्नीला साक्षी मानून जर केले तर अभिमंत्रित होऊन त्याचं फळ आपल्याला त्वरित मिळायलाही मदत होते. म्हणून आपल्याला धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर ना धूपदीप अगरबत्ती लावून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला जे लिंबू घेतलेलं आहे ते ताम्हणामध्ये ठेवा किंवा जे ताट घेतले ताटामध्ये ठेवा. चमच्याने किंवा पळीच्या साह्याने तांब्यामधनं किंवा कलशामधून पाणी घेऊन त्या लिंबावरती अभिषेक करायचा आहे. ते लिंबू स्वच्छ जलाभिषेक करून स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर ना थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल त्या लिंबावरती शिंपडा, नसेल तर गुलाब पाणी शिंपडा, अत्तर वगैरे शिंपडून घ्या. नंतर स्वच्छ कपड्याने ते व्यवस्थित स्वच्छ असं करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते लिंबू जो काळ्या रंगाचा कपडा सांगितला त्या कपड्यामध्ये स्वच्छ पुसून ठेवण्यापूर्वी काय करायचं आहे, तुम्हाला जर त्या व्यक्तीचं जो तुम्हाला त्रास देते निश्चित त्याचं नाव तुम्हाला माहितीच असणार आहे, जो तुम्हाला शिवाय श्राप देतोय जो कंटिन्यू तुम्हाला निग्लेक्ट करतोय किंवा कंटिन्यू तुम्हाला झिडकारत आहे, कंटिन्यू तुम्हाला भांडणाच्याच भूमिकेतून जर तुमच्याकडे पाहत असेल तर त्या व्यक्तीचं जे नाव आहे ते तुम्हाला काळ्या मार्करच्या साह्याने किंवा काजळाच्या साह्याने किंवा काळा कोळशाच्या साह्याने जरी म्हटलं तरीही चालेल, काळ्या रंगाच्या शाईच्या पेनने जरी म्हटलं तरी चालेल. त्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. नाव लिहिल्याच्या नंतरनं ते लिंबू जे आहे ते लिंबू तुम्हाला त्या काळ्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. त्याची एक पोटली तयार करून घ्यायची. ही पोटली तो जो व्यक्ती आहे, आता समजा तो व्यक्ती तुमच्या जवळपासच आहे, तुमच्या घरातच राहतो, तर त्या व्यक्तीला टच करून घ्यायचा आहे. त्या व्यक्तीला त्या लिंबाचा स्पर्श झाला पाहिजे, त्या पोटलीचा स्पर्श झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ते लिंबू किंवा ती लिंबाची पोटली त्या व्यक्तीला स्पर्श करून घ्यायची. जर त्या व्यक्तीला स्पर्श करणं शक्य नसेल, ती व्यक्ती तुमच्या सोबत राहत नसेल किंवा तुमच्यापासून काही अंतरावरती राहत असेल किंवा दूर राहत असेल आणि ती व्यक्ती त्या व्यक्तीचा स्पर्श त्या पोटलीला होणं शक्य नसेल, तर त्या व्यक्तीची कोणतीही वस्तू असू द्या, त्या व्यक्तीची एखादी समजा महिला आहे तर त्या महिलेचं कानातलं असेल, तिचं स्टॉल असेल, कोणतीही वस्तू त्या व्यक्तीची तुमच्याकडे असेल, त्या वस्तूला तुम्हाला स्पर्श ह्या लिंबाच्या पोटलीचा स्पर्श करून घ्यायचा आहे, टच करून घ्यायचा आहे. समजा तेही शक्य नाही तर त्या व्यक्तीचा फोटो असेल तर त्या व्यक्तीचा फोटो तुम्ही मोबाईलमध्ये असेल किंवा हार्ड कॉपी असेल तर त्या हार्ड कॉपीला तुम्हाला हे जे लिंबाची पोटली आहे ही टच करून घ्यायची आहे. हे टच करून घेतल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, हे लिंबू घ्यायचं, पुन्हा त्या ठिकाणी जिथे तुम्ही बसला होता त्या ठिकाणी जाऊन बसायचं, ही पोटली खोलायची. ही पोटली खोलल्याच्या नंतर ना ते जे लिंबू आहे त्या लिंबाला तुम्हाला जी तुम्ही धारदार लोखंडी वस्तू घेतलेली आहे, मग समजा ती तार असेल, टाचणी असेल, टाचणी नाही जमणार कारण ती घेतानाच वस्तू मोठी घ्यायची, एखादी खिळा, एखादी चूक किंवा सुई जी भेटते, ती सुई त्या लिंबातनं जिथून दांडा आपण तोडतो त्या दांड्याच्या ठिकाणापासून ते शेंड्यापर्यंत पूर्ण आरपार निघाली पाहिजे, इतकी मोठी तुम्हाला वस्तू घ्यायची. ती वस्तू त्या <clears throat> लिंबाला टोचून घ्यायची. लिंबाला टोचल्याच्या नंतरनं पुन्हा काय करायचं आहे, पुन्हा ही जी लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला त्या पोटलीमध्ये बांधायचं आहे किंवा पोटलीमध्ये बांधणं शक्य नसेल तर ते लिंबू हातावरती तसंच घ्या किंवा पोटलीत बांधून जरी तुमच्या उजव्या हातावरती घेतलं तरीही चालेल. उजव्या हातावरती घ्यायचं, जो मंत्र सांगते या मंत्राने ते जे लिंबू आहे ते अभिमंत्रित करायचं आहे. मंत्र असा आहे, ओम रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा, ओम रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा, ओम रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा, ओम रीम श्रीम सर्व ओम रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा, ओम रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा. असं 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला मंत्राचं पठण करून हे जे लिंबू आहे हे अभिमंत्रित करून घ्यायचं. हे अभिमंत्रित झालेलं लिंबू तुम्हाला काय करायचं आहे, 11 दिवस कंप्लीट 11 दिवस तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचं आहे. आता घरातील ज्या गृहिणी असतील त्यांनी व्यवस्थित अशा ठिकाणी ठेवायचं जिथे कुणाचाही स्पर्श होणार नाही, जिथे कुणाचाही हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं. घरातच राहताय म्हणल्यावरती. आता जर समजा जे बाहेर जातात त्यांनी काय करायचं, तुमच्या खिशामध्ये, पॉकेटमध्ये किंवा एक पर्समध्ये वगैरे तुम्ही हे जे लिंबू आहे कॅरी करायचं. रात्री झोपताना हे लिंबाची पोटली किंवा हे लिंबू उशाशी घेऊन झोपायचं. 11व्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्य उगण्यापूर्वी उठायचं, ते लिंबू घ्यायचं आणि जिथे एकदम मोकळी जागा आहे, जिथे कोणीही नाही अशा ठिकाणी जायचं. जातानाच एका बकेटमध्ये किंवा जगमध्ये पाणी घेऊन जायचं, अंगणामध्ये ते पाणी ठेवायचं. हे लिंबू ज्यावेळेस तुम्ही घेऊन चाललात त्यावेळेस मोबाईल वगैरे सोबत घेऊन जायचा नाही, जातानाही कुणाबरोबर बोलायचं नाही, काहीच नाही, शांततेत जायचं. ते लिंबू तुम्हाला तो शत्रू किंवा जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतो त्या व्यक्ती ज्या साईडला राहतो, ज्या दिशेला राहतो त्या दिशेला हे लिंबू फेकून द्यायचं. जर तो व्यक्ती तुमच्या घरामध्येच राहत असेल तर ते लिंबू तुम्हाला दक्षिण दिशेला जोरात हाताला हिसका देऊन फेकून द्यायचं. फेकून दिल्याच्या नंतर पुन्हा डायरेक्ट घरी यायचं, कुणाबरोबर बोलायचं नाही, मोबाईलवरती वगैरे काहीच नाही, मोबाईल घरीच ठेवून द्यायचा. कोणी कितीही प्रिय व्यक्ती जरी भेटलं तरीही त्या व्यक्तीवर बोलायचं नाही, काही नाही, काही नाही. डायरेक्ट घरी यायचं, जिथे पाणी भरून ठेवलेलं आहे, स्वच्छ हातपाय वगैरे बाहेरच घराच्या उंबऱ्याच्या बाहेरच धुवायचे. त्यानंतर आतमध्ये यायचं, घरामध्ये आल्यानंतर पुन्हा डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ स्नान वगैरे करूनच तुम्हाला बाहेर यायचं. त्यानंतर तुमचे जे काही नित्यकर्म आहे ते तुम्ही आटपू शकता. पहा, आठवड्यातून तुम्ही एक शनिवार जरी हा उपाय केला तरीही चालेल, महिन्यातून एकदा करा, दोनदा करा किंवा चारही शनिवार जरी हा उपाय केला तरीही चालेल. जो व्यक्ती तुम्हाला झिडकारत होता, जो व्यक्ती तुम्हाला निग्लेक्ट करत होता, जो व्यक्ती तुम्हाला शिव्या श्राप देत होता, कंटिन्यू तुम्हाला वादविवाद तुमच्यासोबत करत होता किंवा कंटिन्यू भांडणच करणं हा त्या व्यक्तीचा उद्देश होता, त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये इतका बदल होईल, तो व्यक्ती कधीही तुमच्याबरोबर चांगलं बोलायला लागेल हे तुम्हालाही समजणार नाही. खूप छान, खूप अनुभवसिद्ध असा हा उपाय आहे, एकदम 100% कारगर असा उपाय आहे. निश्चित उपाय करून पहा. पहा, कोणताही उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं असतं, कारण जर मनामध्ये पॉझिटिव्हिटी नसेल तर तुम्हाला त्या उपायाची अनुभूती येणार नाही. भले तुम्ही 4 नाही 10 जरी शनिवार हा उपाय केला तरीही तुम्हाला अनुभूती येणार नाही. उपाय करताना तुमच्या मनामध्ये किती पॉझिटिव्हिटी आहे याच्यावरती डिपेंड करतं की तुम्हाला त्या उपायाची अनुभूती किती दिवसात येईल. काहींना उपाय केला का त्याच दिवशी अनुभूती येते, काहींना 2 शनिवार लागतात, 3 लागतात, काहींना 8 दिवस, 15 दिवस, काहींना महिनाही लागतो. प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचे प्रारब्ध यावरती त्यांना येणारी अनुभूती डिपेंड असते. कारण आपल्या मनामध्ये कोणताही उपाय करताना आपल्या मन किती पॉझिटिव्ह आहे आणि किती साशंक आहे यावरती ते डिपेंड असतं. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.